व्हायरल व्हिडिओ, हवेत उडणारी कोंबडी पाहिलीत का? सोशल मीडियात व्हायरल झाला व्हिडिओ. त्यात या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक मजेशीर गमतीशीर व्हिडिओ येत असतात, कधी लहान मुलांचे तर कधी प्राण्यांचे सोशल मीडियात व्हिडिओ चांगलेच व्हायरल होत असतात. पण सध्या सोशल मीडियावरती एका कोंबडीचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि ही कोंबडी हवेत उडताना दिसत आहे आणि ही कोंबडी नदी किनारी बसलेली आहे आणि एका टेकडीवरून दुसऱ्या टेकडीपर्यंत कोंबडी न थांबता हवेत उडताना दिसत आहे. ही कोंबडी आपणास हवेत उडताना दिसत आहे. एका यु युजरने तर चक्क नवलच वाटावे असे प्रतिक्रिया दिलेली आहे आणि ही कोंबडीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती वेगाने व्हायरल झाला असून आपणासही काय वाटते कमेंट बॉक्समध्ये या व्हिडिओबद्दल आपणही कळवू शकता.